प्रॉपर काही डेव्हलपमेंट तर करता येईल ना तिथे. पहिलेच अतिक्रमण आहे.
सर, 35,000 लोकसंख्या.
साहेब, यांचा पत्र तुम्हाला आला होता कधी माहिती आहे का साहेब? 22 लाख तुम्ही आधी यांनी तारीख लावलेली आहे की तिला 29/11/22ला सर्वे करतो म्हणून तारीख लावली, परंतु तुमच्याकडे मागणी केली का अधिसूचना द्या. आता तुम्ही तर दिलीच असेल त्यावेळेस, परंतु तरी पण नाही. मग आता अधिसूचना द्या दिल्यानंतर काय?
नाही, आता अधिसूचना आहे, भेटली अधिसूचना. अधिसूचना भेटल्यानंतर काय अडचण आहे?
काळेदारांना फोन आला होता, त्यांचा आला होता. त्यांचं म्हणणं आहे की फाईल नोटिफिकेशन बघू. तर त्यांचं म्हणणं कसं आहे की आम्हाला ठोस काहीतरी.
नाही, ठोस लक्षात घ्या. आता जर गॅजेट तुमची फक्त मागणी एवढीच आहे, आता मी ते डेप्टी SLRला उद्या उद्या सुट्टी आहे समजा, मी शुक्रवारी बोलून घेतो आणि 8 दिवसात मार्गी लावू, मोजणी करून घेऊ. त्याला काय अडचण नाही. ते उपोषण किंवा हे करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, हे नाही सांगतो, आता तुम्ही सांगितलं ना, तुम्ही 8 दिवस सांगितलं, हे बघा आमच्याकडे पत्र आहेत. पण काय माहिती का, हे लोक यांच्यामुळेच राहिलेले ना ते सर्व.
8 दिवसांनी पुन्हा माझ्याकडे, त्याच्या आधी मी तुम्हाला नोटीस द्यायला केलंच ना त्यांच्याकडे काय बोल, त्यांनी केलं ना. वस्ती स्थानाच्या 26 वस्ती स्थान होते.
साहेब, परवा परवा एका रिटायर माणसाचं घर तोडलं, रिटायरमेंट मधून बांधलेलं घर.
फॉरेस्ट. फक्त हे बाउंड्री मार्क फिक्स नसल्यामुळे.
हा, हे सगळ्या हे असलीच भानगडी आहेत साहेब. अनेक माणसांना दाखले नाही मिळत, त्यांचं कामकाज होत नाही.
नाही, हे seriously ना, हे काय करतो मी उद्या, आता हे नाही द्यायचे, पण तू हे घेऊन जा, लगेच घेऊन जा.
सगळ्या गोष्टी अडचणीत आहेत ना.
ऑलरेडी त्यांनी पत्र तुम्ही 2022ला दिले, मग तर काही विषयच नाही. ते पत्राची कॉपी घे, या तुमच्या अडचण यायचं काही काम नाही. आणि हे पुढच्या 8 दिवसामध्ये ते काय असतील ते पैसे भरतील, मोजणीच्या ग्रामपंचायत पैसे भरेल का गव्हर्नमेंटमधून होईल? गव्हर्नमेंट आहे ना, याला काय पैसे भरायचे? सरकारी लँड आहे ना.
हो सर.
याला काय, मी पत्र देतो. हां, हे पत्र देतो, याला मी आमदार साहेबांचं पत्र लावून देतो तुम्हाला, म्हणजे ते फ्री आणि अति तातडीचं होईल. मी आमदार साहेबांना लगेच बोलतो, त्यांचाही फोन होता. ह्या दोन गोष्टी करून आहे ना ते मोजणी लावून. कधी लावणार?
साहेब, दुपारी लगेच.
दुपारी आल्यानंतर माझ्याकडे बोलून जा.
निर्माण झाला तर याच्यापुढे तुम्ही सर्वस्वी जबाबदार असाल, असं स्पष्टपणे तहसीलदारांनी त्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यामुळे आज आपण या ठिकाणी जो उद्यापासून.
नमस्कार, उज्ज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण थेट या गावठाणाच्या संदर्भात माननीय चंद्रकांत जाधव यांच्या संग संवाद साधणार आहे. तर चंद्रकांत जाधव साहेब, तुम्ही काय सांगशाल? उद्या आज तुमचं उपोषण आणि त्या उपोषणाच्या संदर्भात जे उपोषण करते जे सगळे तुमचे शिवसैनिक असतील, त्याबद्दल उपोषणाची रूपरेषा कशी आहे?
नमस्कार.
गावठाणाच्या बाबतीमध्ये आपण माननीय तहसीलदार यांना 24 मार्च रोजी आपण त्यांना एक निवेदन सादर केलं होतं आणि त्याच्यामध्ये म्हटलं होतं की हा गावठाणाचा प्रश्न बऱ्याच वर्षापासून प्रलंबित राहिलेला आहे. आम्ही आपल्याशी वारंवार या बाबतीमध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आपल्याकडून त्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. आणि जर 9 तारखेपर्यंत जर आपल्या तहसील कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची याच्यावर कारवाई झाली नाही तर दिनांक 10/4 म्हणजे 10 एप्रिल रोजी आम्ही तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसणार अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्यांना सादर केलं होतं. त्या अनुषंगाने आज माननीय तहसीलदार कासुळे साहेब यांनी आपली बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये कसाऱ्यातले काही आपले RPIचे कार्यकर्ते सुहास जगताप, राजू उबाळे आणि शिवसेनेचे आपले सर्व कार्यकर्ते हे देखील उपस्थित होते आणि त्या चर्चेमध्ये सर्वांनी भाग घेतला आणि त्यावेळेस त्यांना निदर्शनास आणून दिलं की अशा प्रकारचा आमचा कसाऱ्याचा गावठाणाचा प्रश्न हा एवढ्या वर्षापासून प्रलंबित आहे आणि विशेष म्हणजे सर्व कागदपत्राची पूर्तता केलेली असताना, शासनाने तशा प्रकारच्या अधिसूचना काढलेल्या असताना केवळ आणि केवळ भूमी अभिलेख यांच्या दिरंगाईमुळे हा काम राहिलेला आहे आणि हा काम लवकरात लवकर कसं व्हावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न. उद्यापासून आपण तहसील कचेरी या ठिकाणी जो उपोषणाचा मार्ग अवलंबला होता तो उपोषण आपल्याला करण्याची आता आवश्यकता नाही. त्याच्यामुळे उद्यापासून जो आपण जो उपोषण करणार तो स्थगित करण्यात आलेला आहे. जनतेने या सर्व गोष्टीची दखल घ्यावी आणि आपण ज्या शहापूरला जो उपोषणाच्या स्थळी येणार होता त्या ठिकाणी आपण न येता आपण आपल्या हा प्रश्न आता सुटलेला आहे. त्याच्यामुळं सर्व जनतेचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो, सर्व पक्षांचे देखील आभार मानतो की आपण हा जरी शिवसेनेने विषय घेतलेला होता तरी आपण देखील याच्यामध्ये ताकदीनिशी उतरून हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण जो प्रयत्न केला त्याबद्दल मी सर्व जनतेचे, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे जाहीर आभार मानतो आणि उद्याचा आपला जो उपोषण होता तो स्थगित केला. त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही उपोषणाची काही गरज लागणार नाही, कारण जे तुमची मागणी आहे ती यापूर्वीच शासनाने केलेली आहे सर्व आणि त्याच्यामुळे आमच्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत. सर्वे नंबर 294चा आधी सूचना पडलेल्याची आमच्याकडे आलेली आहे. त्याच्यामुळे ज्या ठिकाणी फॉरेस्टची काही घरं आले असतील तर त्या ठिकाणी देखील आपल्याला फॉरेस्टची अडचण येणार नाही, कारण आधी सूचना निघाल्यानंतर फॉरेस्टचा आपल्याला काही त्याच्यामध्ये घेण्याची संबंध येत नाही. त्याच्यामुळे 294चा हा प्रश्न तुमचा सुटलेला आहे. त्याचप्रमाणे आपण 293 घेतला होता की 293 हा फक्त आणि फक्त मौजे मोखवण्यासाठी तुम्ही सर्वे करून त्या ठिकाणी गावठाण पाडलेला आहे. परंतु आमचा इकडचा जो भाग आहे पश्चिमेचा भाग आहे, तुमचा विठ्ठलवाडी आहे, त्याच्यानंतर मिलिंद नगर आहे, त्याच्यानंतर तुमचं देऊळवाडी आहे, निंगळवाडी आहे, त्याच्या पुढची ठाकूरवाडी आहे. हा जो भाग आहे 293मध्ये जो येतोय तो 293ची देखील जर तुम्ही त्या ठिकाणी अगोदरच जर सर्वे केला असता त्या ठिकाणी तर गावठाणचा पडलेला आहे, सर्वे केला असता तर त्यांना देखील त्या ठिकाणी संधा मिळाल्या असत्या, प्रॉपर्टी कार्ड मिळाला असता, म्हणजे त्यांचाही प्रश्न सुटला असता. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता आम्ही 8 दिवसामध्ये हा सर्वे करतोय. तसं त्यांनी माननीय उपअधीक्षक भूमिलेख शहापूर यांना स्पष्टपणे पत्र दिलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये आपण या ठिकाणी सर्वेची तारीख निश्चित करावी आणि ती निश्चित करून त्या ठिकाणी कामकाज चालू करावा आणि जर अशा प्रकारचे झालं नाही तर याला जबाबदार आम्ही तुम्हाला पकडू, अशा प्रकारचं स्पष्ट त्यांनी लेखी पत्र दिलेलं आहे. त्याची पोच देखील आपल्याला त्यांनी दिलेली आहे. म्हणजे 8 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आपला जो कसारा गावाचा जो गावठाणाचा प्रश्न आहे, म्हणजे जे सर्वे होणार आहे, एकदा सर्वे झाला, सर्वे झाल्यानंतर प्रत्येकाच्या नियमाप्रमाणे असणार.